Raj Thackeray यांच्या विरोधात बोलू नका, एकनाथ शिंदे यांनी पक्ष प्रवक्त्यांना निर्देश दिलेले आहेत. तर ठाकरेंच्या मेळाव्याविरोधात टीका करू नका, एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या प्रवक्त्यांना हे निर्देश दिलेले आहेत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समजते. Raj Thackeray यांच्या विरोधात कुणीही बोलायचं नाहीये, ठाकरेंच्या मेळाव्याविरोधात देखील टीका करू नका असं एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या प्रवक्त्यांना सांगितलेलं आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा झाला, त्यानंतर शिवसेनेकडनं एक ट्वीट देखील करण्यात आलेलं होतं आणि त्या ट्वीटमध्ये Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधण्यात आलेला होता. मात्र राज ठाकरेंवर कुठलीही टीका त्या ट्वीटच्या माध्यमातून करण्यात आलेली नव्हती आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदेंनी पक्ष प्रवक्त्यांना हे निर्देश दिलेत. Raj Thackeray यांच्या विरोधात बोलू नका असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. पक्ष प्रवक्त्यांना त्या संदर्भातले निर्देश जारी केले.